shreeswamisamarth. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, नवीन विषय म्हणजे असा की आपल्याला कुठल्या वारी म्हणजे ही 5 कामं करावयाची आहेत की जी 5 कामं केल्यानंतर आपल्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी नांदेल, कुठल्याही कटकटी राहणार नाहीत. कारण प्रत्येक गृहिणीला किंवा प्रत्येक पुरुषाला वाटतं की आपल्या घरामध्ये नित्य सौख्य नांदावं किंवा कुठल्याही कटकटीशिवाय ते नांदावं, थोडक्यात आपलं घर हे गोकुळासारखं व्हावं असं प्रत्येकांच्या इच्छा असतात. तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रत्येक गृहिणीने दर गुरुवारी कामं करावयाची आहेत. तर ती कामं कोणती, कारण जी कामं केल्यानंतर निश्चितच आपल्या घरामध्ये सुखसमाधान नांदेल आणि कुठलंही एक वाईट सावट किंवा नकारात्मकता राहणार नाही, त्यासाठी ही कामं आपल्याला आवर्जून करावयाची आहेत. तर गुरुवारी उठल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला आपल्या म्हणजे उंबरवठा साफ करून घ्यायचा आहे. ते प्रत्येकजण करतच असतं, कारण आपण दररोजच करतो. काही महिला तर ह्या गोष्टी दररोज पाळतात किंवा दररोज नित्यनियमाने करतात, तर निश्चित त्यांच्या घरामध्ये नित्य लक्ष्मीचा वास असतो, सुखसमाधान नांदतं. पण काही महिलांना दररोज या गोष्टी शक्य नसतात किंवा दररोज ही कामं करणं शक्य नसतं. तर अशा वेळेस त्या महिलांनी कमीत कमी दर गुरुवारी तरी ह्या सेवा किंवा हे उपाय करायला हवेत किंवा ही कामं करायला हवीत की जेणेकरून त्यांच्या घरामध्ये सुखसमाधान नांदेल. तर त्यातलं पहिलं काम म्हणजे आपल्याला सकाळी उठल्यानंतर म्हणजे उंबरवठा आपल्याला साफ करून घ्यायचा आहे आणि उंबरवठा साफ केल्यानंतर त्यावरती हळदीचं लेपन करावायचं आहे. बऱ्याच जणी अमावस्या पौर्णिमेला सुद्धा करतात. तर दर गुरुवारी जर तुम्ही ही सेवा केली तर निश्चित तुमच्या घरामध्ये सकारात्मकता राहते. कारण प्रत्येक गोष्टीमागं, जसं मी तुम्हाला नेहमीच सांगते की अध्यात्मामागं शास्त्रीय कारणंसुद्धा, वैज्ञानिक कारणंसुद्धा आहेत, फक्त त्याला अध्यात्माची जोड दिलेली आहे की जेणेकरून ते आपल्या आयुष्यात आपण आपल्या शरीराला एक सवय लागावी किंवा आपल्या आयुष्याचा तो अविभाज्य भाग बनावा की कोणतीही कृती करताना जर अशा चांगल्या गोष्टींची जर आपल्या शरीराला सवय झाली तर त्याचा निश्चितच आपल्या घराला किंवा आपल्या स्वतःला सुद्धा खूप मोठा फायदा होतो. तर या गोष्टी आपल्याला आवर्जून करावयाच्या असतात. हळद ही आपण अँटीसेप्टिक म्हणून वापरतो, त्यामुळं आपल्या घरामध्ये जंतुसंसर्ग होत नाही. तर निश्चितच जंतुसंसर्ग झाला नाही म्हणजे कुठला पण रोगराई किंवा आजार आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळं सुद्धा म्हणजे तुम्हाला अध्यात्माचं जर विचार पटत नसतील किंवा श्रद्धापूर्वक जर तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही एक वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणून ही कामं निश्चितच करू शकता. तर हळदीचं लेपन आपल्याला दर गुरुवारी आवर्जून करून घ्यायचं आहे. भलं तुम्ही म्हणजे रांगोळी वगैरे काढून फुलं पानांनी ते तुमचा उंबरवठा सजवला जरी नाही तरी तुम्ही निश्चित फक्त हळदीचं लेपन तुम्ही आवर्जून करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आता आपली पूजा झाल्यानंतर आपण तुळशीला पाणी टाकतो. तर आज लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला जर दर गुरुवारी कच्चं दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. आता कच्चं दूध म्हणजे काय, तर जे तापवलेलं दूध नसतं त्याला आपण कच्चं दूध म्हणतो. तर आपल्या घरी दूधवाल्या मामाने दूध आणून दिल्याबरोबर थोडंसं आपण वाटीमध्ये काढून ठेवायचं आणि ते कच्चं दूध आपल्याला दर गुरुवारी तुळशीला अर्पण करायचं, जेणेकरून नित्य आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो. तर एकादशीच्या दिवशी मात्र आपल्याला गुरुवार जरी असला तरी एकादशीच्या दिवशी आपल्याला म्हणजे तुळशीला दूध अर्पण करायचं नाही, कारण म्हणतात की एकादशीच्या दिवशी तुळशीला निर्जला उपवास असतो, त्यामुळे त्या दिवशी आपल्याला म्हणजे कच्चं दूध अर्पण करायचं नाही. तो एकादशीचा गुरुवार सोडला तर बाकी म्हणजे प्रत्येक गुरुवारी जरी तुम्ही ही सेवा केली तर निश्चित तुम्हाला त्याचे एक सकारात्मक परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर आता गुरुवारी म्हणजे आपण काही जण नित्यसेवा म्हणजे नेहमी करतात, तर त्यांना अशी वेगळी गुरुवारी चरित्र सारामृताचा पाठ वेगळा करण्याची गरज नाही, कारण तो नित्यसेवेमध्ये येते. परंतु ज्या भगिनींना किंवा ज्या पुरुषांना नित्यसेवा घडत नसेल किंवा नित्यसेवा करायला टाइम नसेल तर अशा स्त्रियांनी, अशा पुरुषांनी कमीत कमी दर गुरुवारी स्वामीचरित्र सारामृताचा पूर्ण पाठ करून घ्यायचा. जर कारण पाठ करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, एक तासच लागतो, तर आवर्जून गुरुवारी हा वेळ काढावा. जर तुम्ही नोकरीच्या ठिकाणी असाल, तुम्हाला तिथं जर वेळ भेटला तर त्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्ही प्रवास करत असाल तर तुम्ही प्रवासात सुद्धा केलं तरीही चालतं. जर तुम्हाला सकाळच्या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता. फक्त दत्त महाराजांची कुठलीही सेवा करताना 12 ते 12:30 हा कालावधी सोडून आपल्याला म्हणजे पारायणाची सेवा करावायची असते, कारण हा भिक्षेचा कालावधी असतो, तर भिक्षेच्या कालावधीमध्ये आपल्याला पारायण थांबवायचे. म्हणजे 12 ते 12:30 हा काळ सोडला तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचा पूर्ण पाठ करू शकता. जर तुम्हाला पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय आवर्जून वाचावा. जर तुम्हाला वाचणं जरी शक्य नसेल तर मिनिमम त्याचं श्रवण तरी करावं. मोबाईलवर, यूट्यूबवर तुम्ही लावून द्यायचं आणि ते ऐकायचं, परंतु तुमच्या कानावरती तो अध्याय पडावा, कारण ज्यामुळं म्हणजे ते आपल्या कानावरती पडल्यानंतर निश्चित आपल्यामध्ये सुद्धा सकारात्मक बदल आपल्याला पाहायला भेटतात. कारण आपलं जर मन स्थिर नसेल तर अशा वेळेस आपलं मन स्थिर व्हायला सुद्धा मदत होतं. त्यामुळे आपण आवर्जून तुम्ही जर करू शकत नसाल, एका बैठकीत करू शकत नसाल किंवा तुम्ही बसून करू शकत नसाल तर तुम्ही त्याचं श्रवण केलं तरीही चालतं. त्यासोबतच लक्ष्मी प्राप्तीसाठी गुरुवारी एक महत्त्वाची सेवा म्हणजे आपल्याला केळीच्या झाडाला एक म्हणजे अभिषेक करायचा आहे थोडक्यात, म्हणजे दूध किंवा पाणी केळीच्या झाडाला टाकायचे आणि त्यासोबतच तिथं एक तुपाचा किंवा तेलाचा, तूप नसेल तर तेलाचा दिवा लावला तरीही चालतो. पण दर गुरुवारी तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा वेळ भेटेल तेव्हा ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा म्हणून तुम्ही आवर्जून करू शकता. तर केळीच्या झाडाला तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे आणि केळीच्या झाडाखाली बसून विष्णू सहस्त्र नामावली म्हणायचंय. जर तुम्हाला ते शक्य नसेल, कारण संस्कृतमध्ये असल्यामुळे आपले शब्द फुटायला थोडंसं जर अवघड वाटत असेल तर तुम्ही विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आवर्जून तिथं बसून तुम्हाला एक माळ जप करा किंवा 11 वेळेस, 21 वेळेस, जसं तुम्हाला तुमच्या वेळेनुसार शक्य आहे त्या पद्धतीनं तुम्हाला दर गुरुवारी जर तुम्ही केळीच्या झाडाखाली बसून ही सेवा केली तर निश्चित लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सगळ्यात चांगला उपाय आहे किंवा सगळ्यात चांगली सेवा मानली जाते. तर तुमच्या घरामध्ये निश्चितच अर्थार्जनाचे तुम्हाला वेगवेगळे मार्ग निश्चित सापडतील. त्यासोबतच औदुंबराची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. जर तुम्हाला दर गुरुवारी या गोष्टी म्हणजे दररोज या गोष्टी जमत नसतील तर तुम्ही दर गुरुवारी औदुंबराची प्रदक्षिणा करायची, कारण औदुंबरामध्ये सुद्धा भगवान दत्तांचा वास असतो. तर मग जर आपल्याला दत्त सेवेची जर आवड असेल तर निश्चित तुम्ही आपण केंद्रामध्ये जर म्हणजे दर गुरुवारी तुम्हाला दररोज मठामध्ये केंद्रामध्ये जाणं होत नसेल तर निश्चित तुम्ही दर गुरुवारी आवर्जून आरतीसाठी जावं आणि केंद्रात आरतीला गेल्यानंतर तिथं तुम्हाला औदुंबर प्रदक्षिणा करायला मदत होते किंवा तिथं तुम्हाला औदुंबर प्रदक्षिणा करता येते. जर तुम्हाला म्हणजे तुमच्या घराच्या जवळ जर औदुंबराचं झाड असेल तर तिथं जरी तुम्ही औदुंबर प्रदक्षिणा केल्या तरी सुद्धा चांगल्या, कारण औदुंबर प्रदक्षिणेचे सुद्धा खूप सारे महत्त्व आहेत. शरीरावरती सुद्धा त्याचा एक पॉझिटिव्ह परिणाम होतो, त्याचे सुद्धा काही वैज्ञानिक कारणं आहेत. तर त्यामुळे सुद्धा आपल्याला औदुंबराची सेवा करायची आहे. तर हे लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा आणि आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा औदुंबराची सेवा किंवा औदुंबर प्रदक्षिणा खूप महत्त्वाची मानल्या जाते. दररोज जरी शक्य नसेल तर आवर्जून तुम्ही गुरुवारी ही सेवा करा. त्यासोबतच गुरुवारी तुम्ही कुठल्याही म्हणजे यथाशक्ती कुठल्याही पदार्थाचं दान करा, अन्नदान करा. कारण गुरुवारी आपण म्हणजे असं म्हणतात की पिवळ्या रंगाचं दान करावयाचं असतं, तर मी तर या मताची आहे, पिवळ्या रंगाचं नाही तर तुम्ही कुठल्याही अन्नपदार्थाचं तुम्ही दान करू शकता, कारण अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. आणि ह्या श्रेष्ठ दानाची म्हणजे भागीदारी जर आपल्याला करायची असेल तर यथाशक्ती आपल्याला जे काही शक्य आहे ते तुम्ही गरजू लोकांना, कारण पात्र पाहून दान करावं असं म्हणतात. कारण अपात्र जागी जर आपण दान केलं, मग ते अन्नदान असो कुठलंही दान असो, अपात्र जागी केलं तर त्याचं फलित आपल्याला चांगलं भेटेलच असं नाही, परंतु अन्नदानाचं आपल्याला फलित म्हणजे खूप तारणारं असतं, संकट काळातून आपली नौका कडेला नेणारं, पार करणारं असतं. त्यामुळं अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे. तर मग तुम्ही कुठल्याही रंगाचा न विचार करता यथाशक्ती तुम्हाला जे शक्य आहे, मग तुम्हाला चिवडा घेऊन जाता येत असेल तर तुम्ही चिवडा घेऊन जा, तुम्हाला फळं नेता येत असतील तर फळं घेऊन जा, तुम्हाला मार्केटमध्ये जे स्वीट भेटतं ते स्वीट घेऊन जा, नाही तर तुम्ही घरी स्वतः बनवून तुम्ही मठाच्या ठिकाणी, केंद्राच्या ठिकाणी दर गुरुवारी किंवा म्हणजे रस्त्यावर जर काही लोक म्हणजे भिकारी जे असतात, जे अन्नदान म्हणजे मागण्यासाठी हात पसरवतात, अशा लोकांना जर तुम्ही अन्नदान केलं तर निश्चितच म्हणजे तुम्हाला पुण्याचा साठा निश्चित तुमचा वाढेल. कारण गरजूंना जेव्हा आपण दान करतो तर त्या दानाचं मोल त्याच्याही नजरेत आणि देवाच्याही नजरेमध्ये श्रेष्ठ मानलं जातं. त्यामुळं आपल्याला मोठ्या प्रमाणात अन्नदान करायचं आहे. तर मोठ्या प्रमाणात जरी नसलं तर यथाशक्ती आपल्याला जे शक्य आहे त्या पद्धतीने आपल्याला गुरुवारी म्हणजे आपण दररोजच कराल एवढं, कारण आपण सांसारिक माणसं आहोत, आपल्याला घरातलाही प्रपंच सांभाळावा लागतो, घरातल्या सगळ्या गोष्टी सांभाळून जेव्हा आपल्याला परमार्थ साधायचा असतो त्यावेळेस फुल नाही फुलाची पाकळी म्हणून ना आपल्या यथाशक्ती आपण कुठलंही दान करू शकतो. तर अशा प्रकारच्या ह्या साधी सोपी कामं आहेत जी आपण दैनंदिन दररोज जरी आपल्याला शक्य नसली तरी दर गुरुवारी जर तुम्ही ही सेवा म्हणून केलात तर निश्चित तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या संसारिक प्रपंच करताना तुम्हाला कुठल्याही अडचणी येणार नाहीत किंवा तुमच्या आयुष्यामध्ये जर काही दुःखाची सावटं असतील तर ती अंधकारमय सावटं सगळी निघून जातील आणि तुमचं आयुष्य हे प्रकाशून जाईल. यशाने तुम्ही उजळून निघाल यात तीळ मात्र शंका नाही. तर आवर्जून महिलांनी हो, पुरुषांनी हो, ज्यांना शक्य आहे त्यांनी आपल्या संसारासाठी, त्यांनी आपल्या कुटुंबासाठी या सेवा आवर्जून करायला हव्यात. तर साधी सोपीच माहिती आहे, पण मला ती तुमच्याशी शेअर करावी वाटली. तर तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंट्समध्ये निश्चित सांगा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. shreeswamisamarth. दंडवत आणि प्रणाम.